प्राप्त करून घ्यायची असेल तर आपल्याला धर्मांतर करावं सामर्थ्यशाली संघटना उभारायची असेल तर धर्मांतर आवश्यक आहे आपल्याला जर स्वातंत्र्य प्राप्त करून घ्यायचे असेल तर धर्मांतर करणे ही गरजेची बाब आहे आपल्याला समता प्राप्त करून घ्यायची असेल तर धर्मांतर करा तुम्हाला जर सुखी संसार कराव्याचा असेल मला हे सांगा तुम्हाला गुलामासारखे राहायला आवडेल की स्वतंत्र माणसासारखे जीवन जगायला आवडेल जर स्वतंत्र माणसासारखे जीवन जगायला आवडत असेल तर धर्मांतर करा माता भगिनींनो धर्मांतर करा आपल्या धार्मिक सामाजिक शैक्षणिक आणि राजकीय आयुष्याचा पाया बुद्धिवाद हाच असला पाहिजे हे लक्षात असू द्या की बौद्ध धर्मामुळेच भारत देश महान आहे बौद्ध धर्म हा हिंदू धर्माची शाखा आहे हे ही मान्य करू नका कदापिही मान्य करू नका मी तुम्हाला सांगतो हा एक खोडशाळ प्रचार सुरू आहे शेवटी एक गोष्ट सांगू इच्छितो की समता स्वातंत्र्य आणि बंधुता या तीनही गोष्टी फक्त आणि फक्त बौद्ध धर्मातच आहेत आणि <स्थास्था> म्हणून शिवाय पर्याय नाही आणि म्हणून आपल्याला बुद्धांच्या विज्ञानवादी धम्माचा स्वीकार करावायचा आहे डॉक्टर I love you आता बुद्ध माझी रिक्षा होणार आहे रिक्षाचा कार्यक्रम मी फक्त त्रिशील घे आपण सर्वांनी माझ्यासोबत त्रिशल तंशीर घ्यावी आणि बाबासाहेब आंबेडकर आपल्याला बावीस प्रतिज्ञा देतील त्यासुद्धा आपण त्यांच्या हस्ते बावीस प्रतिज्ञा पण आपण असा हात करून बावीस प्रतिज्ञाचा स्वीकार करा नमो आज धर्माचा त्याग केला आहे आणि आपण महान अशा बुद्ध आणि त्यांच्या धर्माला स्वीकारलेला आहे हा धर्म ज्ञान समानता सदाचार आणि करुणेवर आधारित आहे ऐका बंधूंनो माता भगिनींनो ऐका आता आपण हिंदू नाही आणि अस्पृश्य तर अजिबात नाही